नमस्कार, मी ज्योती पाटील पुन्हा एका नवीन व्हिडिओमध्ये तुमचं खूप खूप मनापासून स्वागत आहे. तर आज आपण खूप हेवी साईजचं कटोरी ब्लाऊजची कटिंग पाहणार आहोत. ही असणार आहे कटोरी ब्लाऊजची चौवेचाळीस साईजची कटिंग. चौवेचाळीस, पंचेचाळीस आणि शेहेचाळीस या तिन्ही मापामध्ये तुम्ही ही कटिंग यूज करू शकतात. तर ती कशा पद्धतीने यूज करायची ती मी यामध्ये स्टेप बाय स्टेप माहिती सांगितलेली असते. आता कशी हेवी साईज जे साईज जेवढीही असेल, वरच्या ज्या साईज असतात चौवेचाळीस, पंचेचाळीस, शेहेचाळीस किंवा अठ्ठेचाळीस, पन्नास पर्यंत थोड्याफार सिमिलर असतात. कारण कटोरी खूप अधिक वाढवली ना मग ते खूप मोठी होते, त्यामुळे काही ज्या मापा असतात त्याच्यात थोडेसे सारखे असतात, त्याच्यामुळे आपण ही कटिंग दोन तीन साईजमध्ये यूज करू शकतो. ती कशी करायची, फक्त काय काय बदल करायचे हे माहिती असणं गरजेचं असतं. तर कंपल्सरी आपलं उंची वाढवून घ्यायची एक इंच सगळ्या साईजमध्ये खूप महत्त्वाचं असतं. आणि आपल्या कटिंगपासून भरपूर ताईंना फायदा होत आहे, त्यांना खूप छान त्यातनं माहिती मिळते, कुठेतरी उपयोगालाही माहिती येते, हे मला ऐकून खूप छान वाटते. कारण आपण जे प्रयत्न करतोय त्यातनं काहीतरी कोणाला शिकायला भेटते आणि फ्रीमध्ये तेही आपण शिकवतोय, कुठेही याचा चार्जेस घेत नाही किंवा मग काहीही त्याच्यामधने मला फायदा नाहीये. फक्त माझं मी थोडासा वेळ देते आणि त्यातनं जर तुम्ही काही शिकताय त्याचा आनंद छानच आहे, तुम्हाला यातनं काही शिकायला भेटते त्याचा. तर इथे आपण उंची घेणार आहोत पंधरा इंच, त्यामध्ये एक इंच आपलं शिलाई मार्जिन हे सगळ्या साईजसाठी सारखंच असतं. फक्त तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करत चला, इतर मैत्रिणींनाही शेअर करत चला आणि चॅनलवर नवीन असाल आणखी सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करून घेत जा, म्हणजेच येणाऱ्या अशाच नवनवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन जे आहे ते तुम्हाला मिळतं. तर इथे घेतलेलं आहे आपण सोळा इंच. त्यानंतर आपल्याला काय करायचं आहे, गळा घ्यायचा आहे अडीच इंच. आता साईज हेवी आहे, इथे घेणार आहोत आपण चौवेचाळीस साईज. इथे काय करायचं आपण पावणे तीन इंच वरती गळ्याची रुंदी टाकणार आहोत. पावणे तीन इंच फक्त दोन रेषेचा फरक पडतो, जास्तीचा फरक पडत नाही. गळ्याची जी उंची असणार आहे ती घेणार आहोत आपण पावणे सात इंच वरती, सातला दोन रेषा कमी. इथे आता वरती पावणे तीन घेतलेला आहे, खाली घेणार आहोत आपण सव्वा तीन इंच, अर्धा इंचाचा खाली आपण ब्रॉड वाढवलेला आहे. इथे एक आपण बॉक्स तयार करून घेणार आहोत या पद्धतीने. हा बॉक्स झाला तयार आपला. इथे आपण छान असा आपला आकार सावकाश असा आपल्याला आकार देऊन घ्यायचा आहे. या पद्धतीने हा आपला गोलवा आकार झालेला आहे.
खूप सुंदर याची फिटिंग बसते. खाली जर तुम्हाला कोणत्याही साईजमध्ये थोडासा जर आवडत असेल वरच्यापेक्षा पाव इंच ते अर्धा इंच तुम्ही इथे खाली ब्रॉडनेस वाढवू शकता. हे झालं आपलं गळ्याचं मार्जिन. त्यानंतर आपलं जे शोल्डर असणार आहे ते तीनच ठेवायचं आहे, कारण शिवून आपलं हे कमी होतं. आता पूर्ण शोल्डर जर तुम्हाला मोजायचं म्हणलं इथे तुम्हाला मोजून दाखवते. आता बऱ्याच व्हिडिओमध्ये काय असतं, शोल्डर चौदा इंच, शोल्डर पंधरा इंच, शोल्डर अकरा इंच, ते कशा पद्धतीने मोजले जातं. तर हे टोटल शोल्डर जे असतं हे मोजून घेण्याची ती पद्धत असते. गळ्याच्या जिथे आपण गळा सुरुवात करतोय यापासून हे शोल्डर मोजलं जातं. याचा चौथा भाग केला जातो, दुसरा भाग केला जातो, सॉरी चौथा नाही, दुसरा भाग केला जातो. ते पाहू शकता इथे सव्वा सहा आलेला आहे. आता जर याचं फुल बघायचं असेल तर कशा पद्धतीने हे शोल्डर असणार आहे, साडेबारा आपला शोल्डर आलेला आहे. आता काही वेळेस चौदा आलं म्हणतात, त्याच्यामधनं ते मायनस करायचं असतं. बॉडी मेजरमेंटनं काय करत असतात, जिथेही आपलं शिवण्याचा भाग येतो तिथपर्यंत दोन्ही टोकापर्यंत टेप ठेवला जातो. या पद्धतीने या पद्धतीने बॉडी मेजरमेंटवर मोजलं जातं आणि त्याचं मायनस केलं जातं. आणि जे काही मायनस होऊन आपला जे काही महत्वाचा पार्ट असतो तो इथं आपल्याला टाकून घेणं गरजेचं असतं. तर हे झालं आपलं शोल्डरचं क्लिअर. तर इथे काय करायचं आहे आपल्याला, आपण तीन इंच इथे गळ्याची शोल्डर ठेवलेला आहे, गळा टाकलेला आहे आपण पाहू शकता इथे. आता काय करायचं आहे आपल्याला, मोंढ्याचं उंची टाकायची आहे. तर चौवेचाळीस साईज मध्ये आपण साडेसहा इंच आर्महोल राऊंडची उंची टाकणार आहोत या पद्धतीने. हे झालं आपलं एक पॉइंट देऊन. आता या रेषेला सरळ असा पॉइंटला रेषा देऊन घ्यायची आहे. त्यानंतर इकडे सुद्धा एक आपल्याला बॉक्स तयार करून घ्यायचा आहे या पद्धतीने. त्यानंतर आपली चेस्ट साईज असणार आहे चौवेचाळीसचा आपल्याला चौथा भाग करायचा आहे, म्हणजेच अकरा इंच येणार आहे आपली शिलाई मार्जिन आपल्याला सोडून हे अकरा इंच द्यायचं आहे. नंतर शिलाई मार्जिन जी आहे ती असणार आहे आपली कंपल्सरी दीड इंच या पद्धतीने. त्यानंतर आपल्याला कमर घेर बघायचा आहे, किती असणार आहे आपला कमर घेर, तर एकोणचाळीसचा चौथा भाग करायचा आहे, तर पावणे दहा इंच आपला कमर घेर आलेला आहे. त्याच्यामध्ये कंपल्सरी कितीही साईज असू द्या, त्याच्यामध्ये आपल्याला एक इंच टक्सचा बॅक पार्टसाठी यूज करायचा आहे. बॅक पार्ट फ्रंट पार्टचा दोन्ही वेळेस हे यूज करू शकता, कारण बॅक पार्टमध्ये हे टक्स तर जातोच, पण कटोरी वगैरे शिवत असताना इकडचा भाग एखाद्या वेळेस आपला कमी पडू नये यासाठी नंतर आपण हा भाग कट करून घेऊ शकतो, पण हे घेणं कंपल्सरी आहे.
एक इंचाचा टक्स आणि दीड इंचाचं शिलाई मार्जिन. इथे आपण हा बॉक्स तयार करून घेणार आहोत. या पद्धतीने आता हे बॉक्स आपल्याला मिळालेला आहे. त्यानंतर शिलाई मार्जिन जशास तशी आपल्याला ड्रॉ करून घ्यायची आहे. आता इथे काय करायचं आहे, आपल्याला पाव इंच बाहेर घ्यायचं आहे. हा सुद्धा बॉक्स आपल्याला रेषा ओढून घ्यायची आहे. त्यानंतर बॅक पार्टचा आपण माप कशा पद्धतीने टाकतोय हे पण दाखवते इथं तुम्हाला. बॅक पार्ट आपण कट करणार नाहीयेत, पण ऑलरेडी आपला बॅक पार्टचा सुद्धा याच्यावरती ड्राफ्टिंग तुम्हाला कळणार आहे. तर काय करायचं, इथून घ्यायचं आहे एक इंच, जे आपण बाहेरचे रेषा घेतलेली आहे इथून घ्यायचं एक इंच, आलं लक्षात बरोबर. आणि त्याच साईजनं आपण घ्यायचं आहे दीड इंच, अर्धा इंचाचा हा आपल्याला डिफरन्स यायला हवा. त्यानंतर इथं आपल्याला द्यायचा आहे या पद्धतीने कर्व आकार. आधी डॉट काढून घ्यायचे आणि नंतर तुम्हाला हव्या त्या शेपमध्ये सहज असं ड्राफ्ट करता येतं. या पद्धतीने आता आपण हे आकार काढून घेतलेला आहे आणि हा झाला आपला बॅक पार्टचा आकार. हा खालचा जो आहे ते फ्रंट पार्टचा आहे आणि हा आहे बॅक पार्टचा. ही रेषा आपण इथे जोडून घेणार आहोत. तर बॅक पार्टचं जर करायचं झालं तर इथे आपल्याला टक्स ऑलरेडी घेतलेला असतो. इथे एक या साईडला एक इंचाचा टक्स जो आहे इथे अर्धा, इथे अर्धा, एक इंचाचा टक्स. ही झाली आपली बॅक पार्ट कटिंग ड्राफ्टिंग. आता गळा हा समोरच्या साईज नुसार घेतलेला आहे. बॅक पार्टला तुम्ही गळा तुमच्या आवडीनुसार कमी जास्त घेऊ शकता. आता माझ्याकडे जे पॅटर्न आहे त्याचा गळा मी इथे घेतलेला आहे, पाहू शकता. तुमच्या जर कमी अधिक असेल तर तिथे तुम्ही वाढवू शकता. पावणे सात घेतलेला आहे, तुमचा साडेसहा येईल किंवा मग सव्वा सात सुद्धा येईल. आपल्या आपल्या चॉईसनुसार आपण गळ्यावरती जे काही मोजमाप आहे ते टाकणं अवलंबून असतं. आता हे झालं आपलं फ्रंट पार्टचं कटिंग. आता बॅक पार्टचं सुद्धा एवढ्याच ह्याच्यावरती कटिंग होऊ शकतं. जर या स्टेपला तुम्हाला बॅक पार्ट कट करायचा असेल तर यानुसार कट करायचा, बॅक पार्ट वेगळा करायचा आणि जशास तसं ड्राफ्टिंग आपलं राहणार आहे. खालचे दोन पार्ट जर घेतले या पद्धतीने हा भाग आपण काढून टाकायचा, खालच्या पार्टवरती आपण फ्रंट पार्टचं कट करून घेऊ शकतो. तर हे झालं आतापर्यंत बॅक पार्ट इथपर्यंत कट तुम्हाला लक्षात आला असेल. फ्रंट पार्टमध्ये काय काय चेंजेस करायचे असतात ते सांगते. तर फ्रंट पार्टमध्ये आपल्याला अर्धा इंच इथे वाढवायचं असतं या पद्धतीने. जर इथे तुम्हाला वाढवायचं नसेल तर कपड्यावर ही कटिंग टाकत असताना इथे तुम्हाला अर्धा इंच वाढवून घेणं गरजेचं असतं. त्यानुसार आपण काय करायचं आहे, साडेतीन इंचवरती आपल्याला एक क्रॉसपट्टीचा आकार देऊन घ्यायचा आहे आणि शिलाई मार्जिन सोडून घेतलेला आहे हा आकार. हे पॉइंट तुम्ही लक्षात ठेवत चला, म्हणजेच गोंधळ होणार नाही. इथे आपण एक सरळ रेषा देऊन घेऊया. त्यानंतर आपली कटोरी असणार आहे साडेसहा इंच. साईज बदलली की आपली कटोरीचे जो आकार आहे हे सुद्धा बदलत चालतं.
वरती एक आपण साडेसहा वरती एक पॉईंट देऊन घेऊया. इथे घ्यायचा आहे आपल्याला एक इंच वरती. आता साईज ही गळ्याची साईज बदलली की एक इंच आपल्याला इथे आकार घ्यायचा आहे. साईज जर गळ्याची पाच असेल, साडेपाच असेल तर इथे आपल्याला फक्त पाव इंच पाऊण इंच घ्यायचा आहे, म्हणजे एकला दोन रेषा कमी. आता त्यानंतर इथून घ्यायचं आहे आपल्याला सव्वा दोन इंच. आता हे तिन्ही पॉइंट आपल्याला जोडून घ्यायचे आहेत. एक सरळ रेष देऊन घ्यायची, त्यानंतर इथे एक क्रॉस रेष देऊन घ्यायची. राहिलेला जो आकार आहे इथे आपल्याला कर्व आकार द्यायचा असतो या पद्धतीने. हा झाला आपला कटोरीचा आकार. त्यानंतर इथला आपल्याला आकार देऊन घ्यायचा राहिलेला आहे. कटोरीचं सेंटर करायचं. हे तुम्हाला आता छोटे छोटे जे पॉइंट आहेत हे लक्षात आलेच असतील. एखाद्या वेळेस जर आपण सांगण्यामध्ये कमी जास्त झालं तर तुमच्या लक्षात येऊन जाईल. आपण प्रत्येक व्हिडिओमध्ये तेच तेच रिपीट करतोय, त्याच्यामुळे या गोष्टी तुम्हाला आता लक्षात आल्या असतील, पाठ झाल्याच असतील. ही झाली आपली चौवेचाळीस साईजची ड्राफ्टिंग. बॅक पार्ट पण कट करू शकता. बॅक पार्टला इथे कट करायचा. बॅकचा नेक तुम्हाला तुमच्या आवडीनुसार टाकायचा आहे. नऊ, साडेनऊ, दहा आपल्या आपल्या चॉईसनुसार हे माप टाकायचे आहेत. हे पूर्ण आता आपण कट करून घेऊया. त्यानंतर कटिंग कशा पद्धतीने करायची, कटोरी वाढवायची कशी हे आपण बघणार आहोत. तर इथपर्यंत तर तुमचं लक्षात आलंच असेल. बॅक पार्ट कट करत असताना ही मार्जिन आपल्याला कट करायची नाही. या पद्धतीने फ्रंट पार्टलाच फक्त ही मार्किंग आपल्याला करून घ्यायची आहे. तर इथं आपण दोन्ही पार्ट काढूया. चला जाऊ द्या, लक्षात पण येऊन जाईल तुम्हाला. ऑलरेडी पेपर माझा जो डबलच घेतलेला आहे, इथे समजणार पण आहे या पद्धतीने. आता बॅक पार्टचा आपण फ्रंट पार्ट वेगळा करू आणि बॅक पार्ट वेगळा करू. अर्धा इंच आपण एक्स्ट्रा वाढवलं होतं, हे आपण कट करून घ्यायचं आहे. त्यानंतर आपला जो गळा असणार आहे हे सुद्धा टाकून घेऊ, म्हणजे गोंधळ होणार नाही. या पद्धतीने आता गळा आपल्या आवडीनुसार इथे ठेवायचा आहे. पावणे तीन इंचावरती गळ्याची रुंदी होती आणि दहा इंच साडे दहा इंच आपला गळ्याची उंची असणार आहे. इथे आपण एक आता थोडक्यामध्ये गळ्याचं सुद्धा मार्किंग बघून घेऊया. या पद्धतीने गळा आपल्या आवडीनुसार इथं पॅटर्न टाकू शकतो. हा झाला मस्त असा आपला बॅक पार्टचा गळा सुद्धा. एकाच वेळेस आपण दोन्हीही कटिंग करू शकतो. फक्त त्याच्यात काय काय बदल करायचे असतात हे आपल्या आवडीनुसार ठरवायचे असतात. हे झालं आपला बॅक पार्ट कटिंग. त्या गळ्याच्या पार्टला आपण वेगळं ठेवून घेऊया. इथं तुम्हाला पॅटर्न टाकायचा असेल तर तुम्ही वेगळा पॅटर्न सुद्धा टाकू शकता. इथे झालं आपलं शिलाई मार्जिन. त्यानंतर इथे असणार आहे आपला टक्स. एक इंचाचा आपण टक्स घेणार आहोत या पद्धतीने.
एक इंचाचा टक्स आपला इथे कव्हर होतो. हे सुद्धा पार्ट आता आपण वेगळे करून घेऊया. इथपर्यंत आपली पूर्ण कटिंग झालेली आहे. बॅक पार्ट इथं पाहू शकता, हे सुद्धा आपलं दोन्ही सोबतच पेपर कटिंग करून घेतलेली आहे. त्यानंतर साईडचा पार्ट, कटोरीचा भाग आणि क्रॉसपट्टी हे तिन्ही पार्ट आता आपण वेगळे ठेवूया. कटोरी कशी वाढवायची हे तर तुम्हाला सहज समजलेलंच असणार आहे. तर ही आपण कटोरी प्रत्येक व्हिडिओमध्ये दाखवते कशा पद्धतीने वाढवायची, तर त्यासोबतच बाही कटिंग सुद्धा आपण बघणार आहोत. जशास तशी आपण कटोरी काढून घेतलेली आहे. आता कुठे कशी मार्जिन किती द्यायची हे तुम्हाला माहितीच आहे. इकडे घेतोय आपण सव्वा इंच. प्रत्येक साईजसाठी ही जी मेथड आहे ही कंपल्सरी सेमच आहे. दोन्हीचं सेंटर काढायचं, त्यानंतर सेंटर मधून आपल्याला दीड इंच घ्यायचं आहे. खाली इथे दीड इंच आपण टक्ससाठी घेतो. हे तिन्ही पॉइंट आपल्याला सरळ रेषेत जोडून घ्यायचे आहेत. जर कटोरी तुम्हाला ही फार मोठी वाटत असेल तर त्याचा आकार देत असताना आपल्याला आकारात थोडा थोडा ऍडजस्ट करणं महत्वाचं असतं. या पद्धतीने इथे पाव इंच, एक, दोन आणि हे तीन, हे कंपल्सरी आपले तीन पॉइंट देणं गरजेचे आहे. इथे सव्वा घेतलेला आहे, इथे एक इंच घ्यायचं, इथे पाऊण इंच घ्यायचं, इथे अर्धा इंच घ्यायचं आणि इथे आपण पाव इंच घेतलेला आहे. तिन्ही रेषा आपण सरळ ड्रॉ करून करून घ्यायच्या आहेत. आपला आकार व्यवस्थित येतो, कुठेही याच्यामध्ये गोंधळ होत नाही. सुंदर असं आपली ही कटोरी फिटिंगला सुद्धा बसते. या पद्धतीने आता आपण कट करू आणि बाही कटिंग थोडक्यात पाहून घेऊया आपण. या पद्धतीने आपली ही आता कटोरी कट झालेली आहे. कपड्यावरती आपल्याला कुठेही शिलाई मार्जिन एक्स्ट्राची घ्यायची गरज पडत नाही. जशास तसं आपण हे कपड्यावरती टाकून कट करू शकतो. टोकला टोक लावून पाहायचं आहे, कमी जास्त जर कुठे अंतर आलं असेल तर हे क्रॉसमध्ये कट करून घ्यायचं आहे. त्यानंतर आपला टक्स पाहू शकता, अडीच इंचाचा उंचीला टक्स, पावणे तीन इंचापर्यंत आपण टक्स घेऊ शकता. मस्त असं आपलं हे कटोरीचं पॅटर्न तयार झालेलं आहे. साईड पार्ट लावून पाहूया कशा पद्धतीने इथे बसणार आहे. कुठेही कमी जास्त होत नाही आणि जर झालाच कमी जास्त तर हा भाग आपण कट करू शकतो. हा भाग जरी झाला तरी इथे थोडासा आपण कट करून घेऊ शकतो, इथे जास्त इश्यू नाहीये, पण व्यवस्थित येतं परफेक्ट, कुठेही कमी जास्त होत नाही. सोबतच आपण बाही कटिंग कशा पद्धतीने करायची हे पाहूया. बाही कटिंग करत असताना आपल्याला कोणतं माप घेणं गरजेचं असते जेणेकरून बाही आपल्याला कमी पडू नये. तर इथे आपण जिथे मार्जिन आहे इथून आपण राऊंड टेप मध्ये मोजून घ्यायचं आहे. शिलाई मार्जिन सहित आपलं असणार आहे सव्वा दहा इंच. शोल्डर मधली आपण जी शिलाई आपण घेतो इथं फोल्ड केलं जातं, हे सोडून एखाद्या वेळेस मोजू शकतो तुम्ही, पण काय होतं बऱ्याच वेळेला मग कमी जास्त होणे यासाठी आपण टोटल घ्यायचं आहे. नवीन शिकत असाल तर ही स्टेप जे आहे ते करणं गरजेचं आहे. सव्वा दहा इंच आलेला आहे. आता ते कशा पद्धतीने कटिंग करायचं आहे आपण पाहूया. इथं बाहीला उंची एक कपडा घेतलेला आहे, डबल फोल्ड हा पेपर असणार आहे. कपड्यावरती सुद्धा तुम्ही डायरेक्ट याच पद्धतीने घेऊ शकता. पेपरवरती आपण त्याच पद्धतीने कट करतोय. उंची आपल्या आवडीनुसार घ्यायची आहे, रुंदी आपल्याला जी आलेली आहे तीच ठेवायची आहे. पाच इंच असणार आहे, त्याच्यामध्ये अर्धा इंच ते एक इंच आपण शिलाई मार्जिनसाठी ठेवायचं आहे. इथे घेते आपण साडेसहा सहा इंच वरतीच शिलाई मार्जिन सहित. अस्तरची नाही, ही सिंपलच बाही आहे. अस्तरची असेल तर आपल्याला इथे दीड इंच घ्यावं लागतं. त्यानंतर इथे सुद्धा आपण एक सहा इंच वरती एक रेष देऊन घेऊया. त्यानंतर आपल्याला कॅप हाईट घ्यायची आहे पावणे तीन इंच वरती या पद्धतीने. त्यानंतर आता काय करायचं आहे, ही रेष देऊन घेऊया म्हणजे तुमच्या लक्षात येऊन जाईल काय कशा पद्धतीने आपण कुठे माप टाकतोय. तर या पद्धतीने आता ही कॅप हाईट आलेली आहे आणि कुठे आपल्या सव्वा दहा इंच येते तिथे आपल्याला टेप क्रॉसमध्ये ठेवायचा आहे. इथे आपण कॅप हाईट सुद्धा घेतलेली होती, इथेच आपलं सव्वा दहा इंच आलेला आहे. ही सरळ रेषा करून घ्यायची आहे या पद्धतीने आणि दंडघेर सुद्धा आपण मोजून घेऊया. इथे दंडघेर घेर आता तुम्हाला जसं कमी जास्त असेल चेस्ट साईज त्यानुसार दंडघेर बदलत चालतो. शिलाई मार्जिन यानंतर आपल्याला इथे सुद्धा दीड इंच शिलाई मार्जिन द्यायची आहे. हे भाग आपल्याला जॉईंट करायचेत या पद्धतीने. हा भाग इथं. त्यानंतर आपल्याला आकार द्यायचा आहे या पद्धतीने कर्व आकार आपण देऊन घ्यायचा आहे. हा आपला असणार आहे फिश कटचा आकार. ही झाली हेवी साईजची आपली चौवेचाळीस साईजचं बाही कटिंग. खूप सोपी पद्धत आहे, सहज कोणालाही लक्षात येईल अशा स्टेप आहेत आपल्या. कुठेही अवघड लागत नाही, बाही कुठेही कमी पडत नाही. कशा पद्धतीने जोडून बघायची ते सुद्धा आपण भरपूर व्हिडिओमध्ये सांगितलेलं आहे. हे झालं, इथे सेंटरचा कट देऊन घ्यायचा आणि फिश कटचा आकार सुद्धा आपण कट करून घ्यायचा आहे. कमी वेळेमध्ये होते आणि कमी पेपर सुद्धा इथं यूज होतो. या पद्धतीने आपला फिश कटचा आकार कट करून घ्यायचा आहे.
सुंदर अशी आपली बाही बसते, कुठेही कमी पडत नाही. इथे बघू लावून सुद्धा आपण चेक करूया, बाही कुठे कमी पडणार नाही आपली. या पद्धतीने इथे घ्यायचं आहे, शोल्डर पासून जोडून या पद्धतीने आपल्याला राऊंड मध्ये कुठेही ओढायचं नाहीये, कुठेही खेचायचं नाहीये. आले बरोबर, कुठेही कमी पडत नाही. आता या साईडनं सुद्धा आपण पाहूया, थोड्या अंतरावर ठेवू म्हणजे लक्षात येईल. बघू शकता सेंटरला सेंटर इथं बरोबर आलेला आहे. तर या व्हिडिओतील माहिती तुम्हाला नक्कीच माहितीपूर्ण वाटली असावी. आता विशेष म्हणजे चौवेचाळीस साईज आणि पंचेचाळीस शेहेचाळीस मध्येही यूज कसा करायचा. जर तुमची रुंदी जास्त असेल, आता चौवेचाळीस पेक्षा जास्त म्हणल्यावर रुंदी जास्त असणारच, तर इथे काय करायचं आपल्याला अर्धा इंच मार्जिन कपड्यावरती टाकत असताना घ्यायचे आहे. उंचीत जर काही बदल करायचा असेल तर उंचीमध्ये आपण थोडाफार बदल करू शकतो. त्यानंतर जे कटोरीचा साईडचा भाग असतो म्हणजेच या इथे आपण आर्महोल राऊंड बरोबर इथे ठेवून घ्यायचं आहे. इथे कपड्यावर टाकत असताना इथे सुद्धा इथे पाठीमागचं वाढवलं म्हणल्यावरती इथे सुद्धा आपल्याला वाढवून घेणं गरजेचं आहे. त्यानंतर क्रॉसपट्टीला इथे आपल्याला वाढवून घ्यायचं असतं. जिकडं आपण भाग कमी घेतलेला आहे इथे आपल्याला अर्धा इंच वाढवून घ्यायचं असतं. म्हणजे या तिन्ही पार्टमध्ये आपल्याला अर्धा अर्धा इंच वाढवायचं असतं. अर्धा इंच वाढवले की आपली जी फिटिंग आहे ती शेहेचाळीस पर्यंत येऊ शकते. ही साईज कटोरीमध्ये कुठेही बदल करायचा नाही, आर्महोल राऊंडमध्ये कुठेही बदल करायचा नाही. बाकीचे जे माप आहेत ते सगळे सेमच असतात. आणि गळ्याची जी उंची आहे ती तुम्हाला जर आवडत असेल तर कमी अधिक करू, करू शकता, तिथे आपण कमी जास्त करू शकतो. पण बाकीचे कटोरीमध्ये कुठेही बदल करायचा नाही, जसे आहे जसे असते ते ॲज it is टाकून द्यायचे आहे. फक्त हे तीन भाग जे आहेत म्हणजे कमी पडू नये. क्रॉसपट्टीचा जे कमी भाग आहे इकडे अर्धा इंच वाढवायचं, कटोरी जोडतो, इथे आपलं जे आर्महोल राऊंड आहे या साईडनं आपण अर्धा इंच वाढवायचं आहे आणि बॅक पार्टला आपण इथे अर्धा इंच वाढवायचं आहे. इथे आपण एक अशा पॉइंट देऊन घेऊया म्हणजे लक्षात येऊन जाईल कुठे वाढवायचं आहे. एरो दिलेले आहेत, इथे आपल्याला अर्धा इंच वाढवायचं आहे म्हणजे आपलं पुढचं माप आपण टाकू शकतो. या पद्धतीने ही आपली कटिंग तुम्हाला एकदम सोप्या पद्धतीने सांगितलेली आहे. हेवी साईज आहे. यानंतरची असणार आहे आता शेहेचाळीस. पाहूया आपण जर घेतली तर शेहेचाळीस घेऊ किंवा मग डायरेक्ट अठ्ठेचाळीस सुद्धा घेऊया. त्यानंतर आपण प्रिन्सेस कटचं दोन दिवसामध्ये सुरू करू किंवा संक्रांत झाल्यावर सुरू करू. तर या व्हिडिओतली माहिती तुम्हाला नक्कीच आवडली असावी. माहिती आवडली असेल तर लाईक करा. चॅनलवर नवीन असाल आतापर्यंत सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करून घ्या. हा व्हिडिओ नक्कीच तुम्हाला माहितीपूर्ण वाटला असावा. पुन्हा भेटूया अशाच एका माहितीपूर्ण व्हिडिओ सोबत. तोपर्यंत धन्यवाद. Thank you for watching.